News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन येथे काल एक पीडित महिला राहणार कर्जत या आल्या आणि त्यांनी किरण गुलाबराव काळे यांच्याबद्दल बलात्काराची तक्रार दिलेली आहे. त्यांचं फिर्यादीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की दोन हजार तेवीसपासून ज्या पीडित महिला आहेत त्यांचं त्यांच्या पतीशी जमत नव्हतं, त्यांचं भांडण होतं, पती त्यांना त्रास देत होते आणि या केसमध्ये मदत करण्याच्या अनुषंगानं ते किरण काळे यांच्याकडे गेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी किरण काळे यांनी त्यांना माळीवाडा स्टँडवर बोलवून तिथं त्यांच्या चारचाकी गाडीमध्ये घेऊन जाऊन स्वतःच्या ऑफिसवर घेऊन जाऊन त्यांच्यावर वारंवार बलात्कार केलेला आहे. अशा अनुषंगानं फिर्याद दाखल झालेली आहे आणि त्या अनुषंगानं काल रात्रीच किरण काळे यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांना पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.